ते तरुण बिचारे अस्वस्थ झाले, ते म्हणले करायचं काय आता, नदी दुधानं भरून द्यायची कशी आणि याला उत्तर काय द्यायचं. ते गेले आणि आतमध्ये जे म्हातारे बसले होते त्यांना विचारलं की अहो हे म्हणतात की नदी दुधानं भरून द्या, काय करायचं? त्या म्हाताऱ्यांनी सांगितलं काही करू नका, त्यांना सांगा आधी ती खाली करून द्या, मग आम्ही ती भरून देतो. ते म्हणले आता संपला सगळा उद्योग. मग त्यांनी सांगितलं तुमच्याबरोबर कुणीतरी दिसतोय म्हणे. ते म्हणले हो आहे, कारण आम्ही मुद्दा मांडलेला होता. त्याप्रमाणे या देशामध्ये जेव्हा PV Narasimha Rao झाले त्यावेळी मी सांगितलं की एखादा वयोवृद्ध मनुष्य देखील किती काम करू शकतो आणि त्यांनी फार मोठं काम केलं. ज्यावेळी आपला देश अशा अवस्थेत सापडला, दिवाळखोरीच्या अवस्थेत सापडला, त्यावेळी मनमोहन सिंगांना रिझर्व्ह बँकेतून बोलावलं आणि त्यांनी त्यांना अर्थमंत्रीपद दिलं आणि सगळी व्यवस्था सुधारली. आज असं झालेलं आहे की आज अर्थव्यवस्था कोणी सुधारायला मनुष्य नाही आणि स्थिती अशी झालेली आहे की सर्व ठिकाणी सांगता येत नाही, कारण त्याचं नेतृत्व तुम्ही स्वीकाराल. ज्याच्यावर
सोबत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या उमेदवार अर्थात डॉक्टर सुलक्षणाताई आणि समवेत आझमभाई पानसरे आणि सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. माननीय नामदार जयंतजी पाटील साहेबांना हात उंचावून आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. माननीय विलासरावजी लांडे पाटील साहेबांचं आगमन होत आहे. तुषारजी कामठे उपस्थित होत आहेत. सर्वांचं मी स्वागत करते आणि स्थानबद्ध होण्याची सर्वांना विनंती करते आणि माननीय सोनग्रा साहेबांना विनंती करते आपण कंटिन्यू करा.
आज मी एकच आपल्याला सांगणार होतो की ज्या राष्ट्रामध्ये असा मनुष्य प्रधानमंत्रीपदी बसतो की तो प्रत्येक ठिकाणी फक्त सभा घेतो आणि निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी.
ताईंना मिळालाय. आणि त्याचबरोबर असं म्हणतात ज्या गल्लीत कुणीच जाऊ शकत नाही त्या पिंपरीच्या विकासार्थी सुलक्षणाताईंच्या वडिलांनी मानस केला, संकल्प केला 14 अशोक स्तंभ उभारण्याचा आणि त्यानंतर जवळपास 9 अशोक स्तंभ स्वखर्चाने उभारणारा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून शिलवंत साहेबांचा उल्लेख आपण करायला हवा आणि त्यांचीच ही रणरागिणी लेक.
वर्गीय कुटुंबातील महिलेला आपण संधी दिली आणि या आपल्या निर्णयाच्या मागे महाविकास आघाडीतील सर्वांनीच ज्या पद्धतीने पाठिंबा दिला, मी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे आणि आपल्या सर्व पक्षातील सर्व नेत्यांचे, आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, श्रीनिवास पाटील साहेब असतील, सर्वच नेत्यांचे मी मनापासून आभार मानते आणि समोर बसलेल्या जनतेचे सुद्धा आभार मानते, कारण आमच्या जयंत पाटील साहेब हे मेरिटवर तिकीट देतात.
आमचे जयंत पाटील साहेब मेरिटवर तिकीट देतात. सांगण्याचं कारण असं, साहेब परवा दादा या शहरात आले होते आणि दादांनी आवर्जून 2019चा उल्लेख केला की आमच्या पक्षाचं हिच्यावर विशेष प्रेम काय. 2019ला पण हिलाच उमेदवारी, आत्ता पण हिलाच उमेदवारी. साहेब आपल्या समोर मला या सर्व जनतेला सांगायचंय की आमच्या पक्षाचा म्हणजे पवार साहेबांच्या पक्षाचा उमेदवारी ठरवण्याचा क्रायटेरिया म्हणजे काम करणारा माणूस, सर्वसामान्यांशी नाळ जोडणारा माणूस, विजन असणारा माणूस आणि शिक्षण, या मेन क्रायटेरियावर पवार साहेब उमेदवारी देतात. आणि समोरच्या पक्षांच्या उमेदवारीचा क्रायटेरिया म्हणजे पैसा, दहशत, गुन्हेगारी, दादागिरी, या सगळ्या गोष्टी ज्यांच्याकडे असतील त्यांनाच मात्र आमच्या पक्षाची उमेदवारी दिली जाईल. अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्या शहराला अनेक वर्ष लाभलंय. दादा मला आपल्याला विचारायचंय, माझा लाड कोणी करत नाही, पण आपण आपल्या उमेदवाराचा का लाड करताय हे या जनतेला सांगा. आपल्या पक्षातले सुद्धा सर्व नगरसेवक विरोधात आहेत, आपल्या मित्र पक्षातले सर्व नगरसेवक विरोधात आहेत, परंतु आपल्याला या शहरात येऊन सगळ्यांना हात जोडून विनंती करावी लागतीये की त्याच्यासाठी नाही पण माझ्यासाठी तरी त्यांना मतदान करा. दादा असं लादलेलं नेतृत्व शहरावर अनेक किती वर्ष देणार आहात? 15 वर्ष झाली ही जनता, सामान्य जनता ही बेसिक सुविधांपासून सुद्धा वंचित आहे. राखीव मतदारसंघ आहे असं वाटायला लागलंय की आम्ही सुद्धा सगळेच मतदार हा राखीव झालाय की काय, अशा पद्धतीचं या शहरामध्ये अतिशय निष्क्रिय अशा पद्धतीने यांना संधी दिली जाते. दादा येतात, विनंती करतात आणि कुठेतरी आपण त्यांना दादांच्या विनंतीसाठी संधी देतो, परंतु साहेबांनी हे शहर घडवलेलं आहे, साहेबांनी या शहरावर खूप प्रेम केलेलं आहे. इथे बसलेली समोरची सगळी मंडळी ही साहेबांवर प्रेम करणारी आहे आणि कुठेतरी या शहराचा बकालपणा झालेला आहे आणि हा सगळा सुधारण्यासाठी साहेबांनी इथे वेगवेगळ्या तिन्ही मतदारसंघामध्ये सुशिक्षित चेहऱ्यांना प्राधान्य दिलेलं आहे, चांगल्या चेहऱ्यांना प्राधान्य दिलेलं आहे. साहेब मला या शहराच्या समोर सगळी जनता इथे बसलेली आहे, माझ्या बहिणी आहेत, आपले लोकप्रतिनिधी यांना स्वतःलाच सिक्युरिटीची गरज पडते, तर या माझ्या मायबाप जनतेला कधी सिक्युरिटी देणार? यांना स्वतः 10-15 सिक्युरिटी घेऊन फिरावं लागतं, यांची सामान्य जनतेची नाळ कधी जोडली जाणार? फक्त मतदारांना आमिष द्यायची, मंडळाच्या पोरांना वर्गण्या द्यायच्या, मतदारांना 500 रुपयात मोजायचं आणि फक्त तेवढ्याच पुरता यांचा सहभाग दिसतो, पण त्याच्या व्यतिरिक्त आपलं काही जबाबदारी असते की नाही? या सामान्य जनतेला आपण काही देणार आहोत की नाही? त्यांच्या हक्कासाठी आपण कधी आवाज उठवणार आहोत की नाही?
साहेब, जनसामान्यांमधून असा स्वर येतो की 288 लोकप्रतिनिधी जेव्हा सभागृहात बोलत असतात तेव्हा आम्ही आमच्या लोकप्रतिनिधीला कुठेतरी शोधत असतो आणि याच्यासारखी शोकांतिका या विधानसभा मतदारसंघाची नाही. साहेब, या मतदारसंघामध्ये प्राधिकरणातले वेगळे प्रश्न आहेत, आकुर्डी, गावठाण, सोसायटा, स्लम या सगळ्यातले प्रश्न वेगळे आहेत. आमचे लोकप्रतिनिधी ना कधी स्लममध्ये पोहोचले, ना गावठाणात पोहोचले, ना सोसायट्यांमध्ये पोहोचले, ना प्राधिकरणामध्ये पोहोचले. फक्त जातीचा दाखला घ्यायचा आणि निवडणुकीला सामोरे जायचं. फक्त पैशाच्या जीवावर निवडणूक करतायत, कारण त्यांनी फक्त पैसा कमवलाय. हा आपल्या जीवावर कमवलेल्या पैशावर ते निवडणुका लढतात. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, आता 4 दिवसात अनेकांना दहशती धमक्या दिल्या जातील, पण कुणी घाबरू नका, कारण आपल्यासोबत पवार साहेब आहेत. पवार साहेबांचं या शहरावर खूप लक्ष आहे, सगळ्यांवर खूप प्रेम केलंय आणि भरभरून या शहरासाठी दिलेलं आहे. त्यामुळे कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका. पैसा देतील तो घ्या, मी तर सांगेल घ्या, कारण फक्त तेवढंच त्यांनी कमवलंय. आपल्या जीवावर पैसा कमवलाय, विकास मात्र काही केला नाही. निधी या मतदारसंघामध्ये आणला, पण तो कुठे खर्च केला हे मात्र विचारायची आता वेळ आलेली आहे. माझी सामान्य
9.8 एवढा आपला वाढलेला बेरोजगारीचा दर आहे.
आणि ताईंचं आगमन स्टेजवरती झालंय. अर्थातच दोन्ही हात वरती करून ताईंना एकदा आपण पाठिंबा दर्शवूयात.
कितीही वादळे आली तरी ना खचली लढली ताई.
ताईंना विनंती करते आपण सगळ्यांना एक नमस्कार करावा आणि अर्थात या सगळ्यांचे भरभरून आशीर्वाद आपण मिळवावे.
आता बदल हवा, चेहरा पाहिजे नवा. आता बदल हवा, चेहरा पाहिजे नवा, नाही चालणार दादागिरी.
यंदाच्या पिंपरी विधानसभा मतदारसंघावर महिला राज येणार, अर्थात सुलक्षणाताई भरघोस मतांनी निवडून येणार.
आपली सुलक्षणाताई साऱ्यांना पडणार भारी. आपली सुलक्षणाताई साऱ्यांना पडणार भारी.
2 नंबरचं बटन तुतारी वाजवणारा माणूस.
आपली सुलक्षणाताई साऱ्यांना पडणार भारी. ये तुतारी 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 वाजणार तुतारी. पिंपरी विधानसभेचा आवाज फक्त तुतारी. तुतारी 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 वाजणार तुतारी.
धन्यवाद.
पिंपरी विधानसभेचा.
मंचावरती आदरणीय माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे अत्यंत कंठस्थ मित्रवर्य रतिलालजी सोनग्रा साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचंही पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आणि सर्व पक्षाच्या सर्व प्रतिनिधींनी आपण मंचावरती बसावं या ठिकाणी विनंती करते. अजून खुर्च्या लागणार आहेत, जे कोणी मंडप व्यवस्था सांभाळतात त्यांना आता रिकामी जागा दिसेल तिथे खुर्ची मांडण्याची सोय करा, कारण स्टेजवरून दिसतंय सगळं खचाखच भरलंय. आता मात्र काही खुर्च्या पुढे लावाव्या लागतील, मध्ये लावाव्या लागतील, त्यामुळे विनंती करते आपण खुर्च्यांची व्यवस्था करा. तोपर्यंत दादा आपण कंटिन्यू करा.
आणि या अशा बेरोजगारीचा 9.8 वाढलेल्या दरामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या आपल्या तरुण शिकलेला मुलगा ज्याच्यासाठी आपण एज्युकेशन लोन काढलंय, ज्याच्या भरोशावर आपण आपला फ्लॅट खरेदी केलाय, ज्याचं
आपल्याकडे प्रत्येक जण येणार, आपल्याला विनंती करणार की आम्हाला पुन्हा एकदा संधी द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाला समान हक्क मतदानाचा दिलेला आहे. आपण आपल्या उमेदवारांना, आपण आपल्या जे कोणी नेतृत्व करणार आहेत त्यांना विचारा की इथून मागच्या 5 आपल्या घरी जेव्हा येतील, मतं मागायला येतील, आपल्याला आमिष देतील, प्रलोभनं देतील, तेव्हा मात्र तुम्ही विचारा की इथून मागे तुम्ही आमच्यासाठी काय केलं आणि इथून पुढे तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहात. या सगळ्या गोष्टी तुम्ही विचारात घ्या. आणि येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस हे माझं 2 नंबरला बॅलेट पेपरवर 2 नंबरला माझं नाव असेल, तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह असेल. मी सगळ्यांना विनंती करते, या शहरामध्ये गेले अनेक वर्ष राहत असताना या शहरातल्या जनसामान्यांशी मी काम करत असते, सामाजिक संघटनांच्या माध्यमातून काम करत असते आणि काम करत असताना मला या सामान्य जनतेशी काय अडचणी आहेत, काय प्रश्न आहेत, महिलांच्या काय अडचणी आहेत, युवकांच्या काय अडचणी आहेत, ज्येष्ठांच्या काय अडचणी आहेत, या सगळ्यांचा अभ्यास व्यवस्थित झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की दहशतीला कंटाळला असाल तर तुतारी वाजवणाऱ्या माणसापुढे बटन दाबा, गुन्हेगारीला कंटाळला असाल तर दहशत बटन तुतारी वाजवणाऱ्या माणसापुढे बटन दाबा, बेरोजगारी, महागाई अशा अनेक प्रश्नांना कंटाळला असाल तर तुतारी वाजवणाऱ्या माणसापुढे बटन दाबा. शहरात सुरक्षितता हवी असेल, महिलांना सुरक्षितता हवी असेल, भयमुक्त शहर करण्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस यापुढे बटन दाबा. आणि बदल घडवायचा असेल, परिवर्तन घडवायचं असेल आणि या शहराचा सगळ्यांनी मिळून सर्वांगीण विकास करायचा असेल तर तुतारी वाजवणारा माणूस याच्या पुढे बटन दाबा आणि मला आपली सगळ्यांची सेवा करायची संधी द्या. एवढंच बोलते आणि थांबते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी,
धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय सुलक्षणाताई. एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊयात. आणि या ठिकाणी
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि या महाराष्ट्राच्या जडणघडणामध्ये ज्या ज्या महान विभूतीनं मोलाचं सहकार्य केलं अशा सर्व महान विभूतींना मी या ठिकाणी अभिवादन करतो.
छावण्या जिथे जिथे वाघांच्या असतील, मोत तिथे लांडग्यांची आहे. छावण्या जिथे जिथे वाघांच्या असतील, मोत तिथे लांडग्यांची आहे. बेसुमार कत्तले झाली असतील कोकरांची, आता अखेर गाठ या तुफानाशी आहे. आता अखेर गाठ या तुफानाशी आहे. कोणाचं तुफान आहे? तुफान आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं. तुफान आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं. तुफान आहे राहुल गांधी यांचं. या तुफानाला आता कोणी थांबवू शकत नाही. मित्रांनो, तुम्ही आम्ही सगळ्यांनी मागच्या आठवड्यामध्ये एक गोष्ट पाहिली की या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री आले आणि सुलक्षणा ताईंबद्दल त्यांनी काय वक्तव्य केलं. त्यांनी सांगितलं की मागच्या वेळी मी आमच्या पक्षानं यांना तिकीट दिलं होतं आणि ते तिकीट मीच कापलं. ही लाडकी बहीण, या सरकारची ही लाडकी बहीण. आणि मग तिकीट कोणाला दिलं हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे. त्याच्यानंतर काय झालं? त्याच्यानंतर झाला गोळीबार. कशासाठी तो गोळीबार झाला? खंडणीसाठी. या पिंपरी विधानसभेमध्ये प्रचंड दहशत आहे. या पिंपरी विधानसभेचं नेतृत्व करणारा दहशत माजवतोय आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्व मतदार मिळून या पिंपरी विधानसभेला भयमुक्त करायचंय, या दहशतवादातून मुक्त करायचंय. करा तुलना दोन उमेदवारांची, समोरचा उमेदवार आणि आमचा उमेदवार पहा, सुशिक्षित, सुसंस्कृत, चारित्र्य संपन्न. दुसऱ्या उमेदवाराकडे पहा, किती शिकलेले कुणाला काय माहिती नाहीये, त्यांना अशिक्षित म्हटलं तरी चालेल. आणि मग ह्या सावित्रीच्या लेकीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी एबी फॉर्म दिलेला आहे, तिकीट दिलेलं आहे. म्हणून या सावित्रीच्या लेकीला आपण विधान भवनामध्ये पाठवण्याची जबाबदारी तुमची आणि आमची आहे आणि ही जबाबदारी आपण येत्या 20 तारखेला पार पाडणार आहोत. दिल्लीमधून पंतप्रधान आमच्या महाराष्ट्रात येतात आणि काय सांगतात? एक रहोगे तो सेफ रहोगे. आम्ही एक आहोत ना, आम्ही एक आहोत, आम्ही सेफ आहोत, हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये. 1965 साली या भारतावर पाकिस्तानने आक्रमण केलं, आम्ही एक होतो म्हणून आम्ही त्या पाकिस्तानचा पराभव करू शकलो. त्या पाकिस्तानच्या युद्धामध्ये अब्दुल हमीद नावाच्या त्या युवकानं स्वतःचं बलिदान दिलं. एका साध्या गन्न पाकिस्तानचे अनेक टँकर उडवून दिले. आम्ही एक होतो म्हणून आम्ही सेफ होतो. आम्ही एक राहणार, आम्ही सेफ राहणार. तेव्हा ही तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आम्ही सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध आम्ही सगळे एकत्र आहोत. व्यासपीठ हे एका सुशिक्षित सुसंस्कृत उमेदवाराचं आहे म्हणून आमचे रतनलालजी या ठिकाणी उपस्थित आहेत. ते साहित्यिक आहेत आणि साहित्यिक कुठे असतात तर ज्या ठिकाणी सुशिक्षितता असते, ज्या ठिकाणी सुरक्षितता असते, ज्या ठिकाणी संस्कार असतात त्या ठिकाणी अशी मंडळी उभी असतात. आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्याला आव्हान करू इच्छितो की येणाऱ्या 20 तारखेला 2 नंबरचं बटन आहे आपल्या डॉक्टर ताईंचं, त्या 2 नंबर समोरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि सुलक्षणाताई यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा आणि त्या विधान भवनामध्ये पाठवा. एवढी कळकळीची विनंती मी आपणास करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.
करते भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार आणि अवघ्या राज्याचं एक हास्र व्यक्तिमत्व, टाळ्यांनी स्वागत करूयात विलास काका लांडे पाटील यांचं.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. येणारी 20 तारखेला पिंपरी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आहे आणि आपल्याला सर्वांना संबोधित करण्यासाठी आणि भावी मुख्यमंत्री म्हणलं तर वागू होणार नाही असे आदरणीय जयंतराव पाटील साहेब आपल्या सर्वांच्या भेटीला आलेले आहेत. पिंपरी विधानसभा मतदारसंघाची उमेदवार आपण पाहिली महाविकास आघाडीची आणि व्यासपीठावर बसलेले उद्धव बाळासाहेब गटाचे अध्यक्ष सचिन भोसले, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कैलासराव कदम, माजी आमदार गौतम चाबुकस्वार, ज्येष्ठ नेते आझमभाई पानसरे, माजी उपमहापौर दिनकर दातीर पाटील आणि खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये पिंपरी चिंचवडला वाचा फोडणारे आदरणीय मानवजी कांबळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष तुषार कामठे, सर्व वडील.
आपली येणारी निवडणूक आहे, आपल्याला पिंपरी चिंचवड आणि भोसरी वाचवण्याची ही आता गरज आहे. कारण आदरणीय पवार साहेबांनी हा विचार आपल्या समोर ठेवला. आता सुलक्षणा धर त्या ठिकाणी सरळ, पण तिच्या वडिलांनी या परिसरामध्ये एक चांगलं काम केलं. अशोक सहकारी बँकेच्या माध्यमातून अनेकांना कर्ज देण्याचं काम केलं आणि राज्यामध्ये अनेक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला पुढे नेऊन त्या ठिकाणी स्तंभ उभा केला. हे काम करण्याचे त्यांनी त्या ठिकाणी धोरण अवलंबलं आणि त्यांची कन्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक नगरसेविका म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आपल्या राज्याचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबांनी एक विचार करून त्या ठिकाणी या सुलक्षणाताईंना तिकीट दिलं. आता समोरचा उमेदवार तुम्हाला माहिती आहे, अत्यंत हुशार, उंची कमी पण अशी माणसं फार तयार असतात. ज्यावेळेस हे सरकार फुटलं त्यावेळेस पहिला गडी तिथं होता अजितदादांच्या बरोबर. जयंत पाटील साहेबांना मी भेटलो, म्हणलं साहेब अण्णा त्या ठिकाणी आलेला नाही, त्याला जरा थांबवलं पाहिजे. साहेबांनी फोन केला पण काय भेटला नाही. खरं पाहिलं तर पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब एक आपल्या परिसरामध्ये काम करत असताना साहेबांचे वडील सुद्धा मंत्री काळामध्ये हवेली तालुका हा म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये एकच हवेली तालुका होता आणि त्या तालुक्याच्या शिक्षण विभागाचं त्या ठिकाणी असणारी एक मोठी संस्था त्या ठिकाणी जिल्हा परिषद माध्यमातून उद्घाटन होतं. पवार साहेब, राजाराम बापू पाटील साहेब या परिसरामध्ये त्यांनी स्पर्श करून गेलेले आहेत. आणि आता जी परिस्थिती पाहतो गेल्या 10 वर्षामध्ये काय परिस्थिती आहे, ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी खायचं अशी परिस्थिती या शहरामध्ये झालेली आहे. फार वाट लागलेली बरं का. आता ही त्या ठिकाणी आपल्याला जर समजा काय सुरक्षित ठेवायची असेल तर येणारी 20 तारखेला आपल्याला सुलक्षणाताई धर, भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये तरुण सहकारी इंजिनियर असलेला अजित गव्हाणे, चिंचवड मतदारसंघामध्ये असणारा आपला राहुल कलाटे, या तिघांनाही तुम्हाला आशीर्वाद द्यायचा, आदरणीय पवार साहेबांचा विचार पुढे न्यायचा, जयंत पाटील साहेबांना ताकद द्यायची. त्यासाठी आपण येणारी 20 तारीख आहे त्या बॅनरवरती 2 नंबरचं या ठिकाणी त्यांचं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस.
म्हणून आपण सर्वांनी येणारी निवडणूक आहे ती तुमच्या घरातली आहे, तुमच्या जवळची आहे, विचाराला दिशा देणारी आहे, अशा ह्याच्यात आपण सर्वांनी सुलक्षणाताई धर शिलवंत यांना विजयी करा एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय लवडे पाटील साहेब. या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टी जोगेंद्रजी कवाडे गट आणि पिंपरी चिंचवड शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर रामदासजी भाऊ ताटे शहराध्यक्ष यांचा जाहीर पाठिंबा आहे. आणि माझ्याकडे सगळ्या यांचे पत्रक आलेले आहेत, तर मी विनंती करते ज्यांचे ज्यांचे हे पत्रक आहेत, संताजी सेवा प्रतिष्ठान, रिपब्लिकन जनशक्ती, जनता गॅरेज, रिक्षा संघटना आणि त्याचबरोबर जैन सेल राष्ट्रवादी काँग्रेस शहर प्रवक्ता माननीय राजेंद्रजी शहा यांना देखील मी पुढे येण्याची विनंती करते. यांचाही सर्व जैन संघटनेचा पाठिंबा या ठिकाणी लाभतोय आणि पत्र या ठिकाणी सुलक्षणाताई आपण पुढे या, जयंतजी पाटील साहेबांच्या समवेत आपण हे स्वीकारावं अशी या ठिकाणी विनंती करते. यानंतर आपल्या सगळ्यांशी संवाद साधतायत माननीय या विभागाचे माजी आमदार सन्माननीय गौतमजी चाबुकस्वार, त्यांना विनंती करते आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
मी देऊ का माझा पाठिंबा जैन सेलचा? नाही दिला. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि पिंपरी विधानसभेच्या उमेदवार सुलक्षणाताई ताई यांना राष्ट्रवादी काँग्रेस जैन सेलच्या वतीनं मी राजेंद्र शाह समस्त जैन समाजाचा पाठिंबा जाहीर करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन. व्यासपीठावर उपस्थित प्रदेशाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब, आझमभाई पानसरे, मानवजी कांबळे, काँग्रेसचे अध्यक्ष कैलासजी कदम, आमचे दातीर पटेल साहेब शहर प्रमुख, हां दोन शब्द बोलून, आमचे आम आदमी पार्टीचे बेंद्रे साहेब, सर्व उपस्थित आमच्या महिला भगिनी जे या पिंपरीचे उमेदवार आहेत, सर्व उपस्थित सर्वच पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे, समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते, कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, सर्वच महाविकास आघाडीतील घटक पक्ष, बंधू आणि भगिनींनो, आमच्या भगिनी या ठिकाणी बोलत होत्या. या मतदारसंघामध्ये 2 वेळा त्या विद्यमान आमदारांना प्रतिनिधित्व करण्याचं संधी मिळाली आणि कशा पद्धतीने 10 वर्ष गेले आणि त्यांनी काय केलं हे मला तुम्हाला सांगायची काय गरज नाही. 10 वर्षामध्ये त्यांनी या पिंपरी मतदारसंघामध्ये 5 कामं शासनाचे सांगावे की हे मी केलंय म्हणून, 5 फक्त. किंवा एखादा तारांकित प्रश्न विचारला असेल किंवा एक लक्षवेधी जर त्यांनी या विधानसभेत विचारली असेल आणि पिंपरी मतदारसंघातील एखादा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न जर केला असेल तर मित्रांनो, तुम्ही सक्षम नागरिक आहात. अनेक प्रश्न या ठिकाणी पिंपरी मतदारसंघातील प्रलंबित आहे. 14 ते 19 आपल्या आशीर्वादाने मी 5 वर्ष त्या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व केलं. या आकुर्डी गावातला सगळ्यात मोठा प्रश्न होतो 12.5%. सर्व ग्रामस्थांना माहिती आहे हा तो प्रश्न 4.5 वर्ष त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून तो प्रश्न सोडवला. आज या भागातील जे शेतकरी आहे त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळतो. पाटील साहेब, आम्हाला या शहरामध्ये स्वतंत्र पोलीस आयुक्तालय पाहिजे होतं आणि म्हणून ते देखील प्रयत्न माझ्या कालावधीमध्ये मी पूर्ण केलं. असे अनेक प्रश्न जे लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, असे प्रश्न निश्चितपणे 5 वर्षामध्ये सोडवण्याचा आपण प्रयत्न केला. पण या माणसाने जे प्रश्न आहेत एकही प्रश्न मांडला नाही. पिंपरीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न आहे, सिंधी बांधवांच्या सनदीचा प्रश्न आपण सोडवला, इंद्रायणी प्रदूषणाचा प्रश्न आहे, पवना नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न, असे अनेक प्रश्न या शहरामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी असा लोकप्रतिनिधी आपण निवडावा. आम्हाला संधी मिळाली नाही त्याचा आम्हाला दुःख नाही आहे. महाविकास आघाडीचे घटक म्हणून आणि सर्व पक्षीय या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आज शिलवंताईला पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. मी त्यांचा प्रचार सुरू झाल्यापासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी त्यांच्या बरोबर आहे. आणि म्हणून जे का आणि त्याचप्रमाणे शिवसेनेचे जेवढे काही या ठिकाणी पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते सर्वच्या सर्व, मग ते चिंचवड मतदारसंघ असो, पिंपरी मतदारसंघ असो किंवा भोसरी मतदारसंघ असो, सर्वच्या सर्व कार्यकर्ते, सर्व पूर्ण उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी आहे ती आज तिन्ही गंभीरपणे उभी आहे. जास्त या ठिकाणी परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे, नाही गुंडगिरी दादागिरी परत आपल्या डोक्यावर बसणार आहे. प्रत्येकाने लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
यानंतर टाळ्यांनी.